yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात 9 डिसेंबरपासून दत्त जयंती सोहळा सुरू आहे. यात श्री स्वामी समर्थ नाम जप हा अखंडरित्या सुरू असून शुक्रवार दिनांक 13 december रोजी सकाळपासूनच भाविक भक्तांनी या ठिकाणी होम हवन आणि नाम जपला मोठ्या संख्येत उपस्थिती दिली होती. शुक्रवारी दिनांक 13 december रोजी 10 वाजता होम हवन संपन्न झाले व नामजप या ठिकाणी सुरू आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे. या केंद्रात श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. श्री स्वामी समर्थ नाम जप या ठिकाणी सातत्याने सुरू आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता 16 december रोजी sakali भूपाळी आरती, सत्य दत्त पूजन व त्यानंतर 10:30 पासून महानैवेद्य आरतीने होईल. तेव्हा 16 तारखेला समारोप होणाऱ्या या संपूर्ण सप्ताहात मोठ्या संख्येत भाविक भक्त उपस्थित राहत आहे. शुक्रवारी या ठिकाणी होम हवन करण्यात आले आणि नामजपला मोठ्या संख्येत महिला पुरुषांनी उपस्थिती दिली होती.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. सदा साधू समागम तुझे वचन उत्तम तेने maha सुगम दुर्गम जो पंथ व्यवहारी वर्तता नम्रव्राती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप स्वर्गाचे पोषण न्याय मार्गा अवलंबन इसे द्यावे वरदान कृपा करुनिया समर्था. असोनिया संसारात प्राचीन पवनामामृत प्रपंच आणि परमार्थ देणे सुगमच लागे. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा. माझी ठाई वार्ता मी कोणाची न सेवी, माझी ठाई वार्ता मी कोणाची न सेवी, माझी ठाई वार्ता मी कोणाची न सेवी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.